एका गावी पत्नीभाग्य नावाचा एक ब्राह्मण राहत असे. त्याच्या बायकोचे नाव वत्सला. ती मोठी पतिव्रता होती. सासूवर तर तिची इतकी भक्ती होती की पुसू नये. सासू म्हणजे परब्रह्मच वाटे तिला. सकाळी उठल्यावर सासूला वंदन करून ती कामाला लागे. प्रत्येक बाबतीत सासूला विचारून ती वागे. स्वयंपाकातही प्रत्येक गोष्ट सासूला विचारायची आणि मग ती करायची. सर्वात आधी ती सासूला जेवायला वाढी. तिच्यासाठी खास तिची आवडीची जिन्नस ती करी. सासूचीही तिच्यावर फार मर्जी होती. अशी बरीच वर्षे गेली आणि एक दिवस वत्सलेची सासू मेली. आता घरकाम कुणाला विचारून करावयाचे हा मोठा प्रश्न वत्सलेला पडला. माझी सासू मला हवी, कुणीतरी मला सासू आणून द्या, ती रडत रडत म्हणू लागली. अखेर तिच्या नवऱ्याने एक लाकडाची बाहुली तिला आणून दिली व म्हटले, आजपासून ही तुझी सासू, हिला विचारून घर संसाराचं काम करीत जा. वत्सलेने बाहुलीची स्थापना देवघरात केली, पण लाकडाची बाहुली जेवणार कशी आणि विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देणार तरी कशी, हा प्रश्न वत्सलेला पडला. पण मग आपणच प्रश्न विचारायचा आणि आपणच उत्तर द्यायचे असे ती करू लागली. बाहुलीच्या पुढे वाढून ठेवलेले अन्न कुचेष्टा करायला टपलेल्या शेजाऱ्यांपैकी एक जण येई आणि हळूच सारे चाटून पुसून खाऊन जाई. वत्सलेला वाटे की सासू जेवली. असे काही दिवस गेले. एकदा पत्नी भाग्याला व्यापारासाठी बाहेरगावी जाण्याचा प्रसंग आला. 6 महिने पुरेल एवढे धान्यधुन्य घरात ठेवून तो प्रवासाला गेला. बरोबर त्याच्या तो सासूचे जेवण जेवणारा शेजारी देखील गेला. वत्सला व तिची ती लाकडी सासू अशा दोघीच घरात राहिल्या आणि शेजारच्या घरात त्या शेजाऱ्याची बायको राहिली. वत्सला किती मूर्ख आहे हे त्या शेजारणीला माहीत होते. दररोज ती वत्सलेला आपल्या सासूला नवे नवे जिन्नस खाऊ घालायचा आग्रह करायची. वत्सलेने लगेच त्याप्रमाणे करावे. मग त्या शेजारणीने हळूच येऊन ते सारे अन्न पळवून न्यावे असे चाले. घरात चूल पेटवण्याची दगदग तिला करावीच लागली नाही. काही महिन्यांनी पत्नी भाग्य घरी परतला. बघतो तो घरातले धान्यधुन्य सारे संपलेले. घरात तू एकटीच होतीस आणि धान्य इतक्यातच कसं संपलं? त्याने विचारलं.
का सासूबाई नाही वाटतं घरात? तुम्ही गेल्यावर त्यांची प्रकृती फारच बिघडली आणि फार अशक्त वाटू लागलं त्यांना. तेव्हा मी रोज त्यांना नवे नवे पदार्थ करून खायला घातले. यात माझं कुठे चुकलं? तू आणि तुझी सासू चुलीत गेलात, असे म्हणून त्या लाकडाच्या बाहुलीला पत्नी भाग्याने लाथेने ठोकरून घराबाहेर उडवून दिली. आईला लाथ मारलीत तुम्ही, असे म्हणून वत्सलेने त्या लाकडी बाहुलीला पोटाशी धरून म्हटले, सासूबाई, म्हातारपणी पोटच्या पोरानं तुम्हाला लाथ मारली, हे केवढे दुर्भाग्य. ते ऐकून नवऱ्याला फारच संताप आला. त्याने बायकोला व तिच्या सासूला घरातून हाकलून लावले. वत्सला आपल्या सासूला घेऊन चालू लागली. चालता चालता ती रानात आली. रात्रीची वेळ होती. आता कुठे राहावे हा विचार तिला पडला आणि ती एका झाडावर चढून बाहुलीला मांडीवर घेऊन बसली. रात्री त्या झाडाखाली काही चोर लुटलेल्या धनाची वाटणी करायला येऊन बसले. त्यांना पाहून वत्सला लटालटा कापू लागली. ती बाहुली तिच्या हातातून खाली गळून पडली. चोरांना वाटले की राजाच्या शिपायाने मुद्दाम आपल्याला पाळत ठेवून दांडके मारले, म्हणून ते पळत सुटले. वत्सला बेशुद्ध होऊन खाली पडली. ती उजाडल्यावर शुद्धीवर आली. जवळ मोहरांचा ढीग पडला होता आणि त्याच्यावर बाहुली पडली होती. वा सासूबाई, तुम्ही केवढं धन दिलत हो मला. आज दाखवते त्यांना, म्हणजे पुन्हा नाही मारायचे ते तुम्हाला. आणि मग ते सारे धन गोळा करून व बाहुलीला छातीशी धरून वत्सला घरी आली. पत्नी भाग्याचे डोळे ते धन पाहून दिपले. पहा, सासूबाईंनी केवढं धन मिळवून दिलं ते आपल्याला. खरं आहे, आता रोज तू तिची पूजा कर बरं, पत्नी भाग्य म्हणाला. वत्सलेला मिळालेल्या धनाची वार्ता ऐकून त्या शेजारणीलाही आपण लाकडाची सासू करून असेच श्रीमंत व्हावे अशी इच्छा उत्पन्न झाली. मग तिनेही एक लाकडी बाहुली आणली आणि तिची ती रोज पूजा करू लागली. एक दिवस नवऱ्याला न सांगता रात्रीची त्या बाहुलीला घेऊन घराबाहेर पडली आणि त्या झाडावर जाऊन बसली. चोर ठरलेल्या वेळी आले व वाटे करू लागले. हिने मुद्दामच लाकडाची बाहुली टाकली. चोरांनी वर पाहिले. अगं बया, नेहमी बरं आम्ही तुला आमचं द्रव्य लुटून देऊ, असे म्हणून त्यांनी तिचे नाक कापले व तिची गुळगुळीत हजामत करून तिला सोडून दिले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.